हे पहिलं एक्झिबिशन केल्यानंतर कसं वाटलं, की आता हे आपल्याला छान येतंय असं कॉन्फिडन्स वाटला?
हो, पहिल्या एक्झिबिशन्समध्ये माझा टर्नओव्हर जो आहे तो 1.5 लाख होता.
बरं.
पहिल्या एक्झिबिशनला 3 दिवसामध्ये आणि छान लोक प्रसिद्धी, म्हणजे ते एक नवीन नवीन होतं त्यावेळेस आणि कुणाला माहीत नव्हतं.
हं. माहीत नाही.
Handpainting साड्या असतील अशा, एक बूम नव्हतं बिलकुल. ते नवीनच, म्हणजे फिगर वगैरे जे आहेत साडींवरती हे कधी कुणी आधी पाहिलं नव्हतं.
बरं. किती साली 2022-23?
2022च्या सुरुवातीला नवीन होतं सगळं.
त्यावेळेला नवीन होतं हे.
आणि मग माझे इंटरव्ह्यूज जे व्हायचे फेसबुकला एक्झिबिशनमध्ये असताना ते व्हायरल झाले बरेच आणि लोकांनी मग अप्रिशिएट केलं खूप सारं, ऑनलाईन कॉल यायला लागले.
हं. हं. बरं.
आणि मग दुसरं एक्झिबिशन मुंबईमध्ये झालं होतं.
हं.
त्या त्या एक्झिबिशनमध्ये खूप बूम मिळाला, म्हणजे खूप जास्त प्रसिद्धी मिळाली आणि पैसाही मिळाला.
हं.
त्यावेळेसचा सेल 3 लाख रुपये होता. मी एक आकडे मुद्दामून सांगतो की पहिल्यांदा 1.5 लाख, नंतर 3 लाख वाढत गेला.
म्हणजे वाढत गेला असेल थोडक्यात.
हो.